झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमदार महायुतीचे निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये पण सन्मान्य केसरकर साहेब मोठ्या फरकाने निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये नितेश राणे पण मोठ्या फरकाने निवडून आले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निलेश राणे येणार की नाही माहीत नव्हतं, तरी पण निलेश राणे. मी पण मी येणार की नाही माहीत नव्हतं, पण मी पण आठ हजार प्लस मी निवडून आलो. हा सगळा तुम्ही जो आशीर्वाद दिला, हे सगळे जे दिवस आजपासून जे काय पुढचे पाच वर्ष मी बघणार आहे, हे तुमच्यामुळे मी बघणार आहे. जसं सावंत साहेब बोलले, पुढचे पाच वर्ष या मतदारसंघाला एक आदर्श मतदारसंघ या महाराष्ट्रात बनवण्यासाठी जीवाचं रान करेन, रक्ताचं पाणी करेन. आणि जसं मी प्रचाराच्या वेळेला बोलत होतो, टीव्हीवर जेव्हा विधाय विधिमंडळामध्ये जेव्हा बोलायला उठेन, सगळ्यांची तुमची मान अभिमानाने उंचवेल असं काम या विधिमंडळातून मी करून दाखवेन. ही निवडणूक आपण अतिशय शांतपणाने, शांततेत, अनेकांच्या स्वभावाच्या विरोधात, मुळात माझ्या स्वभावाच्या विरोधात, पण मला सामंत साहेबांनी आणि प्रभाकर सावंत साहेबांनी सांगितलं होतं, संजय आंग्रेजींनी सांगितलं होतं, वीस तारखेपर्यंत तू काहीच करायचं नाही. वीस तारीख संपलेली आहे. जसं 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 मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये होतं ना, एका गालावर मारलं पण गांधीजींनी दुसऱ्या गालावर मारलं, नंतर काय करायचं सांगितलं नव्हतं.
म्हणून अतिशय शांततेमध्ये जशी ही निवडणूक पार पडली असंच वातावरण आपल्याला पुढच्या पाच वर्ष ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्मान्य अजित पवार साहेब, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, सन्मान्य निले-, नितेश राणे, सन्मान्य दत्ता सामंत, सन्मान्य प्रभाकरजी सावंत, सन्मान्य संजय आंग्रेजी, सन्माननीय काका कुडाळकरजी, अजून कोण राहिलंय का? सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही लढाई जी आहे ही निलेश राणेंनी नाही जिंकली तर तुम्ही माझ्यासाठी जिंकली आहे. मी फक्त निमित्त होतो, पण आपण सगळ्यांनी ज्या जिद्दीने आपण ही निवडणूक लढवली, निलेश राणेचा दहा वर्षाचा वनवास संपवला, हा तुम्ही संपवलेला. आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज दिवस भावनिक गेला. मी कधीही तुमचे उपकार विसरणार नाही, कारण का मला माहिती आहे त्यांच्या मनामध्ये जे आहे ते कधी सांगू शकणार नाही. म्हणून मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपण सगळे मोठ्या संख्येने इकडे आलात. महायुतीच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे परत एकदा आणि नेत्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.